नमस्कार मैत्रिणींनो, मी Rakhi Patil माझ्या Rakhi Patil या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत करीत आहे. तर आज आपला विषय आहे की कुलस्वामिनीची जी आपण जी स्थापना केली देवघरामध्ये, कुलस्थाम स्वामिनीची जे अधिष्ठान आपण केलं, तर त्यानंतर आपल्याला कुलस्वामिनीचा, आपली जी कुलस्वामिनी तिचा आपल्याला मंगल कलश आपल्याला स्थापन करायचा आहे. तर हा मंगल कलश कशा प्रकारे त्याची स्थापना केली जाते, तो का केला जातो आणि कधी करायचा आणि त्याचं त्याचं म्हणजे ते कधी चेंज करायचं, कलश कलश कधी चेंज करायचा असतो, ह्या सगळ्यांची प्रश्नांची उत्तरं आपल्या ज्या भगिनी असतात, ज्या महिला असतात त्यांना जो प्रश्न पडत असतो तर त्या प्रश्नांची सगळी उत्तरं मी आज ह्या व्हिडिओमधनं तुम्हाला देणार आहे. तर चला बघूया, वेळ न घालवता आपण ह्या व्हिडिओला सुरुवात करू करूया की मंगल कलश स्थापन करण्यासाठी कुठल्या कुठल्या वस्तूंचा उपयोग करावा लागतो.
तर देवघरात मंगल कश कलशाची स्थापना कशी करावी, कलश स्थापनेसाठी योग्य दिवस कोणता आणि कलश स्थापनेसाठी जो मंत्र लागतो तो मंत्र कोणता, हे सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, आपण प्रत्येक मंदिरात जात असतो तर तिथे एक मंगल कलश असतोच. तर तसंही आपल्या घरामध्ये एक मंगल कलश असणं हे महत्त्वाचं असतं. आणि जर मंगल कलश नसेल तर आपलं देवघर हे अपूर्णच असतं. तर सर्वात पहिल्यांदा आपल्या देवघरात मंगल कलश असतो तर तो कुणाच्या नावाचा असतो, तर तो आपल्या देवघरात मंगल कलश हा आपल्या कुलदेवतेच्या नावाचा असतो. तर आपल्या देवघरात कुलदेवीचा नावाचा जर मंगल कलश असतो तो एक कुलदेवीचा जे कुलाचाराचा एक भाग असतो आणि तो प्रत्येकाच्या घरात मंगल कलश असणं तेवढंच महत्त्वाचं असतं. मंगल कलश स्थापनेसाठी योग्य दिवस कोणता, तर मंगळवार व शुक्रवार हे दोन्ही दिवस आपल्या मंगल आपल्या कुलदेवतेचे वार समजले जातात किंवा पौर्णिमेला जरी आपण स्थापन केला तरी तो चालत असतो. तर मंगल कलशासाठी कोणती सामग्री लागणार आहे हे आपण आता सगळ्यात पहिल्यांदा पाहून घेऊया. तर कधी पण कुठल्याही देवाची पूजा करत असताना किंवा सुरुवातीला आपण पहिले दिवा पेटवून घेतो, दिवा दीपप्रज्वलन करून घेते घेतो आणि अग्नीला साक्षी मानून आपण ती देवपूजेला सुरुवात करत असतो. तर इथं पहिले सुरुवातीला दिवा लावून घ्यावा, मग तो तुपाचा असो किंवा तेलाचा असो. तर सुरुवातीला त्या दिव्याची पूजा करून घ्यायची हळदी कुंकू अक्षताने, आणि फूल असेल तर फूल वाहू घालायचं. त्यानंतर तर सुरुवातीला आपण एक तांबाचा तांब्या घ्यायचा, तांब्याचा तांब्या नसेल तर चांदीचा किंवा स्टीलचा किंवा पितळीचा तांब्या घ्यायचा, पण स सहजासहजी तांबाचाच तांब्यांचा वापर करायचा. तांबाच्या वस्तूंचा आपण देवपूजेसाठी त्याच वस्तूंचा भांड्यांचा वापर करत असतो. म्हणून मग मी इथं माझा तांबाचा तांबा यूजमध्ये होता तर मी इथं चांदीचा तांब्या घेतला होता. त्याच्यात स्वच्छ पाणी भरायचं. त्यानंतर हे मी पांढरे तांदूळ घेतलेत, तर याला हे पांढरे तांदूळ आहेत आता सध्याच्या परिस्थितीला. तर आपल्याला त्याला अक्षदांचं रूपांतर करायचं आहे, अक्षदांमध्ये त्याचं रूपांतर करायचं आहे. तर इथं आपण थोडीशी हळद टाकावी त्यांच्यामध्ये आणि थोडासा कुंकू टाकावा. तर हे आता अक्षदाच्या रूपा रूपामध्ये आले, ते ते तांदूळ नाही राहिले तर ते अक्षदा झाले आहेत. तर त्याचप्रमाणे इथं आपल्याला पाण्याने गच्च भरलेला श्रीफळ पाहिजे आहे, नारळ पाहिजे आहे, पाच विड्याची पानं किंवा मग पाच आंब्याचे डहाळे पाहिजे आहेत, एक सुपारी, एक एक रुपयाचं नाणं आणि हा आहे कलावा. हा कलावा आपल्याला नारळाला आणि कलशाला बांधायला पाहिजे असतो. आणि जर कलावा नसेल तर हा आहे पिवळा आणि लाल दोरा. तर पिवळा आणि लाल दोरा जर आपल्याकडे नसेल तर पांढऱ्या दोऱ्याला हळद कुंकूने ओलं करून ते लावून घ्यावं, कारण की हे वासुकी नागाचं एक प्रतीक म्हणून याला म्हटले जाते. लाल पिवळ्या दोऱ्याला वासुकी नागाचं प्रतीक असतं. तर बघा कसं असतं ना महिलांनो, जर आपल्याकडे अक्षदा अक्षदा राहिल्या, आता हे माझ्याकडे कसं असतं ना, मी लाल कुंकूमध्ये आणि हे पिवळे अक्षदा हे उन्हामध्ये वाळवून हळदीमध्ये असं मी हे देवाला रोज व्हायला पण मला कामात येतात ह्या. तर ह्या माझ्याकडे अशा अक्षदा असतात, तशा नसल्या तर मग वेळ नसतो एवढा महिलांना, तर मग तशा पांढऱ्या अक्षदांमध्ये हळदी कुंकू. त्यानंतर मी इथे एक पाट घेते आणि त्या पाटावर कपडा अंथरलेला आहे वस्त्र, आणि एक डिश घ्यायचा, कारण देवघरामध्ये आपले तांदूळ सगळे इकडं तिकडं अस्ताव्यस्त होऊन जातात, त्याच्यामुळे एक छोटा डिश घ्यायचा. आपल्या देवघरामध्ये कशी जागा आहे काय त्याप्रमाणे डिशची जागा म्हावेल एवढा डिश घ्यायचा देवघरामध्ये. आणि देवघरामध्ये पाट मांडायलाच पाहिजे असं काही नाही, आपण फक्त डिशमध्ये पण आपण ठेवू शकतो. तर हे स्वच्छ तांब्या पाण्याने भरला तांब्या घेतला मी कलश, त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकलं, थोड्याशा अक्षदा टाकल्या आणि अष्टगंध पण टाकू शकतो आपण त्याच्यामध्ये, आणि एक सुपारी टाकली स्वच्छ, आणि एक रुपयाचं नाणं टाकायचं असतं त्याच्यामध्ये. आणि एक रुपयाचं नाणं टाकल्यानंतर मग त्याच्यामध्ये फूल असेल तर फूल टाकायचं, कारण की कसं असतं ना, खेडेगावामध्ये प्रत्येकच वेळेस सगळ्या गोष्टी अवेलेबल राहत नाही, तर फक्त आपली भक्ती आणि आपला भाव खूप महत्त्वाचा असतो. तर अशा प्रकारे मी माझ्याकडे फुलं होते, तर ग्रामीण भागामध्ये प्रत्येकच गोष्ट अवेलेबल राहत नाही, तर माझ्याकडे होतं तर मी ते फूल टाकून घेतलं. आणि असं सगळं केल्यानंतर आपल्याकडे जे पानं असतात, ज्या डहाळ्या असतात आपल्याकडे आंब्याच्या किंवा याच्या, तर त्या पण आपल्याकडे प्रत्येकच वेळेस अवेलेबल राहत नाही. तर मी ते पुढे सांगते तुम्हाला कसं असतं ते, काय करायचं ते. तर इथं मी काय केलं ना, काय करायचं इथं तांब्याला स्वस्तिक काढून घ्यायचा. बघा आपल्या इच्छेप्रमाणे असतं, जर आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे तर मध्यभागी स्वस्तिक काढून घ्यायचा व्यवस्थित रित्या, ओला तांदूळ आपला कुंकू ओला करून घ्यायचा आणि तो स्वस्तिक व्यवस्थित पद्धतीने काढून घ्यायचा आणि त्याच्या आजूबाजूला दोन रेषा ओढायच्या, त्याच्या आजूबाजूने दोन रेषा खालून वर ओढायच्या त्याच्या आजूबाजूने. इथं माझ्याकडनं वर वरून खाली ओढल्या गेल्या, पण खालून वर ओ रेषा ओढायच्या असतात, कारण की ह्या रेषा म्हणजे रिद्धिसिद्धीचं प्रतीक असतं. आणि एक एक्स्ट्राची एक रेषा ओढून घ्यायची, ती रेषा म्हणजे वरुण देवताचं प्रतीक असतं. किंवा मग जर आपल्याला जर कधी स्वस्तिक नाही काढायचा असला तर आपण खालून वर अशा पाच रेषा ओढू शकतो. तर पाच रेषा म्हणजे काय, चार रेषामध्ये म्हणजे चार वेद आणि एक रेषा म्हणजे वरुण, जे वरुण देवता असतात त्यांचं प्रतीक असतं. पाच रेषा म्हणजे काय, पाच रेषा म्हणजे चार वेद आणि एक एक रेषा म्हणजे वरुण देवतेचं प्रतीक. तर अशा प्रकारे आपल्याला स्वस्तिक काढायचं असेल स्वस्तिक काढू शकतो, किंवा पाच रेषा काढायच्या असतील तर पाच रेषा काढू शकतो. त्यानंतर आपल्याकडे जर कधी पानं अवेलेबल असतील, विड्याचे पानं, तर ज्या दिवशी आपण कलश स्थापन करायचा असतो, म्हणजे अजूनपर्यंत केला नाही आणि आता करतोय, तर विड्याची पानं ही शंभर टक्के असलीच पाहिजे त्या दिवशी. नंतर नाही राहिली तरी चालतील, पण पहिले सुरुवातीला पहिल्या दिवशी असायला पाहिजे. त्यानंतर इथं मी पाण्याने भरला श्रीफळ घेतले आहे आणि हा श्रीफळ, हे नारळ जे असतं ते दुकानावरनं आणतानाच आपण पूर्ण पाण्याने भरला आणला पाहिजे, कारण की हा जास्त दिवस टिकतो, नाहीतर तो कोरडा पडला की त्याला तडा जातो.
श्रीफळ घेतलेला
त्यानंतर ह्या नारळावर मी स्वस्तिक काढून घेतला. इथंही तसंच असतं, आपण जसं कलशावर केलं, आपल्याला पाच रेषा ओढायच्या असतील तर पाच रेषा ओढायच्या, नाहीतर मग असं रिद्धिसिद्धीचं दोन आजूबाजूने रेषा ओढून मध्ये स्वस्तिक काढायचा असतो. हे आपल्या इच्छेप्रमाणे असतं, इच्छेवर असतं. तर खाली कलशामध्ये एवढं पाणी भरायचं की खूप जास्त पण नाही भरायचं, कारण ते खाली पडतं. तर एवढं पाणी भरायचं असतं की खालचं टोक म्हणजे खालचा भाग हा नारळाचा पाण्यामध्ये बुडेल एवढं पाणी आपण भरायचं असतं, कारण की त्याच्याने काय होतं ना, नारळ जास्त दिवस टिकतं, त्याला तडा जात नाही आणि नारळ नारळ हे ताजं असतं. त्यानंतर माझ्याकडे हा कलावा होता, तर हा कलावा मी याला कलशाला बांधून घेतला व्यवस्थित पद्धतीने त्याला. आणि कलावा बांधत असताना किंवा पूजेची मांडणी करत असताना आपण मंत्र म्हणायचा असतो, कंटिन्यू मंत्र चालू द्यायचा. कलश स्थापनेच्या वेळेस नव नवार्णव मंत्र म्हणणं खूप महत्त्वाचं असतं. तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा मंत्र कंटिन्यू म्हणायचा, नाहीतर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते असा मंत्र म्हणून घ्यायचा. कंटिन्यू जोपर्यंत आपण कलश स्थापन करत नाही प्रत्येक वेळेस तेव्हा हा मंत्र म्हणायचा असतो. त्याचप्रमाणे इथं नारळाला पण असा कलावा बांधून घ्यायचा किंवा तो लाल आणि पिवळा दोरा जो आपण हळदीने केलेला असतो, हळदी कुंकवानं, तो पण दोघींना कलावा नसला की तो बांधून घ्यायचा तसा.
आणि लक्षात ठेवा, तुमचा दुसरा कुठला उपवास असेल आणि तुम्हाला जर त्याची पूजा मांडायची असेल आणि मंगल कलश मांडायचा असेल तर तुम्ही हाच मंगल कलश दुसरीकडे तिथं पूजेच्या ठिकाणी उचलून घेऊन जायचा नाही, तर तुम्हाला त्या पूजेची दुसरी मांडणी करायची असते. कारण की हा कलश फक्त कुलस्वामी कुलस्वामिनीचाच मंगल कलश असतो, त्यामुळे हा ह्या कलशाला तुम्ही उचलू शकत नाही. त्यानंतर आपल्याकडे फुलं असतील किंवा मग आपल्याकडे फुलमाळा असेल तर ती फुलमाळा आपण तिथं कलशावर टाकू शकतो. किंवा आपण सुहासिनीचा जो आपला साज शृंगार असतो, मंगळसूत्र किंवा
किंवा जे काही असेल तर ते आपण तिथं देवीवर कुलस्वामिनीच्या मंगल कलशावर आपण टाकू शकतो. त्यानंतर मग पुढे गेल्यानंतर काही दिवसांनी कसं असतं ना, नारळाला तडा जातो किंवा नारळाला कोंब येतो, तर मग त्यानंतर ते नारळाचं काय करायचं किंवा मग त्या नारळाला तसंच राहू द्यायचं का, की मैत्रिणींनो नाही, ह्या नारळाला तसंच नाही राहू द्यायचं, त्याला चेंज करायचं असतं. कारण की कोंब आल्यानंतर आपण काय करायचं, तो जो नारळ असतो तो नारळ शेतामध्ये देऊन द्यायचा. आपला आपण जर ग्रामीण भागात असतो तर शेतात देऊन द्यायचा, त्याला शेतात जमिनीमध्ये पुरून द्यायला सांगायचा किंवा मग आपल्या अंगणामध्ये आपण जमिनीमध्ये पुरून द्यायचा, म्हणजे त्याला कोंब आलेला असतो तर त्याचं एक झाड तयार होईल.
किंवा मग जर याला नारळाला जर तडा गेला तर तो तडा गेलेला नारळ पण बदलवायचा असतो. तो नारळ पण अशाच पद्धतीने वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करून घ्यायचं. पण कसं असतं ना, जर आपण देवाचे जे निर्माल्य असतं ते निर्माल्य किंवा नारळ जर आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित केलं तर पाण्याचं प्रदूषण होत असतं. त्याच्यामुळे ते तडा गेलेला नारळसुद्धा जमिनीमध्ये पुरून द्यायचं. त्याचं पुढे जाऊन जे होईल ते कोंब असेल तर ते झाड उ उगवू शकतं किंवा झाड येऊ शकतं. त्यानंतर सगळं झाल्यानंतर पूर्ण स्थापना केल्यानंतर आरती करून घ्यायची देवीची, जी आपली दुर्गा देवीची आरती असते ती आरती करून घ्यायची, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि एखाद्या छोट्या एका छोट्या वाटीमध्ये छोट्या भांड्यामध्ये साखर म्हणून नैवेद्य देऊन द्यायचा. ते आपल्यावर असतं, आपल्याला खीर करायची, शिरा करायचा असतो, एवढा वेळ नसतो कोणाजवळ, असला तर अतिउत्तम. तर मग असं नैवेद्य देऊन द्यायचा. आणि पूर्ण स्थापना झाली की कलशावर असा हात ठेवायचा आणि उजवा हात ठेवून म्हणायचा मंत्र, कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्रा समाश्रिता मूले तंत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणा स्मृता कुक्षोतु सागरा सर्व सप्तदीपा वसुंधरा ऋग्वेदो अथ यजुर्वेदाः सामवेदो हतवर्णाः.
तर अशा प्रकारे मंगल कश कलशाची स्थापना कशी करायची हे आज आपण बघितले आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला आणि आवडला असेल तर शंभर टक्के सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन आपण परत एकदा येऊया. तर मैत्रिणींनो, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा माझ्या या व्हिडिओला. तर धन्यवाद.